हे बघा, हे माकडासाठी थांबले ना.
बळीराम पाडे ब्लॉकेज मराठी चॅनल. बघा आंबोली घाट उतरतेत माकडं, बघा गाडीवर कशी खेळतेत. बघा इकडे मामाजी बघा बघा, अय माकडं गाडीवर खेळायला लागले तर मामाजी. हे माकडं लय तिथं माणसाला बेजार करतात. जागोजाग बघा पाण्याचे धबधबे. आपण आंबोली घाट उतरायला चालू आहे. रस्ता बारीक आहे पण वाहनं बी जरा मोजकेच कमी आहेत. ही बघा भरपूर चौदा किलोमीटरचा घाट आहे, भरपूर असा खोल आहे. सारा उतरायचं आपल्याला, खाली जायचे उतरत घाट बघा. आणि माकडं भरपूर आहेत, प्रत्येक पॉईंटवर माकडं आहेत. माकडाचा लय सुळसुळाट आहे इकडं. नुसते वळवळ वळवळ करतात इकडून तिकडे तिकडून इकडं, घाबरतच नाही तर काय, घाबरतच नाही तर.
आणि घाबरतच नाही कोणाला.
बघा वाया काय की वाका नाही हो काही माकडं बघा हो का इकडं भरपूर बसले तर झाडावरती माकडंच आहे सरे.
हे बघा, हे बघा माकडं बघा.
आणि इकडे मित्रांनो लाल माती असल्यामुळं वनस्पती कडक आहेत, पावर आहे त्या वनस्पती. लाल माती जास्त भाजल्यामुळं कडक कडक वनस्पती. बघा बघा प्रत्येक जागी वनस्पतीचे हे जे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत असे, हे बघा प्रत्येक जागी आपल्याला लावून. आणि आंबोली घाट उतरायला चालू आहे. बघा काही वाखाना जागेवर येते, काही काही भरपूर असा खाली उतार आहे. परत आपल्याला येताना ह्याच घाटातून वर यायचं आहे का?
हो हो, वर हे हे.
हां, येताना आपल्याला परत यायचं आहे ह्याच घाटाने.
बघा, गाडी पेटली तिथे.
हां, गाडी पिटली बघा हो का, बघा बघा काही घाटात दुर्घटना होत्या आता.
ती गाडी पेटली.
आता किती ट्रॅफिक झालं असणार पण.
बघ हां, ट्रॅफिक झाला चला.
होणारच वेळ. एक अख्खा दिवस पेटत होती ती गाडी.
हम्म हो का, इथं इथं पिटली होती काय की का बघा.
इथे इथे पेटली.
दिवसाचे तीन वाजले तरी बघा असा वातावरण असं आहे इथं आंबोली घाटात. अडीच तीन वाजले तरी जास्त ऊन पडलेलं नाही. ऊन लय असं मंदावलेलं ऊन आहे हे, असं लय ऊन लागत नाही, असं ऊन नाही मंदावलेलं, कमी.
मांदावलेलं होतं. आणि गरम पण नाही आणि गार पण नाही.
गरम पण बी नाही आणि गार पण नाही. ही बघा मित्र, ही एक निसर्गाची गरम बी नाही लागत आणि गार बी नाही, मध्यम वातावरण आहे, थंड. आयशीत आयशीमध्ये घातल्यासारखं एखादा एसी कसं चालू असतो तसं वातावरण आहे सगळ्या डोंगरात. निसर्गाची करणी नारळात पाणी. पहिले आमची आजी म्हणायची निसर्गात पाणी नारळात पाणी गुडगुड गुडगुड.
हम्म.
काय ती करायची ती काय त्यांच्यालाच माहिती पहिले. इथं बघा हे असं
अशी कशी देवाची करणी नारळाच्या.
देवाची करणी नारळात पाणी गुडगुड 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 म्हणजे काय आहे पाटील?
मग बरोबर.
<laughs> बघा आपल्याला आता भरपूर असं खाली उतरायचं आहे. मराठी भाषा आपली आहे ना, जशी बोलाल तशी ब- आनंद येतोय. आता इथं बघा वनस्पतीवर एक तेज लय आहे. जसं एखाद्या वनस्पतीमध्ये पारा असतो आणि पारा वनस्पतीमध्ये असल्यावर तेज कसं राहतं, तशा सर्व वनस्पतीवर तेज आहे असं पानामध्ये. तर कारण त्याचं तीच आहे की मातीमध्ये पावर आहे, लाल माती आहे, लाल पायापडी.
पायापडी आहे इकडे, पायापडी केवढी आहे बघा.
हा पायापडी भरपूर आहे इकडं. हो का, ही सगळी पायापडीचं इकडे जे उगवले नाही मित्रांनो, सारी पायापडी हातजोडी उगवली, भरपूर पायापडी हातजोडी आहे. पुन्हा हो का सगळे वेल पायापडी बघा. हो का इकडे नाही, हो का ही पायापडी, हो का ही.
अं, विधी विधीच्या हिशोबाने काढायला लागतो.
हा पुष्य नक्षत्रावर येदी कोणी कोणी काढू नका, कारण ती झटका मारते करंटासारखी एखाद्या वेळेस तिच्या मनात आलं विधिवत काढावी लागते.
कोणी काढायला इकडे टाकलं मामाने दाखवलं.
अन बघा एका एकी काय मोहरचं वाहन कळत नाही मोहरल्याला. आणि बघा इथं पांढरे फुलं याला याला येल तर भरपूर मोठा आहे, काय कळत नाही येल कशाचा आहे ते, पण मस्त पान आहे एकदम. येल भरपूर मोठाले तिथं, मग मामाजी येल भरपूर मोठाले तिथं, सगळे येलच आहेत मोर मोठमोठाले.
बघा काय हे बघा ना किती मोठे.
बघा मोरून आले जुनी गाडी,
हे पानं बघा किती मोठे.
पान बघा किती मोठाले आहेत. एक एक झाडं आपल्याला काही गुणधर्म माहीत नसलं तर जंगलात आले कुठलं पान तोंडात टाकायचं नाही, पानाला हात लावायचं नाही, कुठलं पान खायचं नाही, आपल्याला माहीत नाही त्या पानाला हात लावायचं नाही. कारण इथं एक अशी एक वनस्पती आहे ह्या डोंगरात, तुम्ही त्याचं पान काडी जर चावले तर वीस मिनिटामध्ये दात गळून जातात. त्याचं नाव बी नाही सांगणार, पण असे काही वनस्पती आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो कुठले पानाला ह्याला हात लावू नका. कुठे गेल्यानंतर आपल्याला माहीत नसल्यावर एखाद्या जाणकार माणसाच्या सल्ल्यानं काही करायचं असतं. कारण डोंगरात गेल्यानंतर एखादी विषारी वनस्पती जर असली, अंगाला जरी हात लावला तर अंगाची खाज राहत नाही अशी असते. तर ह्याचा जर आपल्याला दुष्परिणाम जर काही झाला तर चिंच आंबट खायची. आंबट चिंच खाल्ल्यानंतर आहे ना तर वनस्पतीचा दुष्परिणाम कमी होतो, असर कमी होतो. बघा रस्ता बारीक आहे, वाहन एकदम कटाकटी जातात. इथं बघा रसनाचे येल भरपूर आहेत. रसना म्हणून एक वनस्पती वेल, त्याला असे गोल फळं आहेत तिथं. आणि रसना आणि गोल काकडीसारखे फळं आहेत त्याचे, गोल काकडीचे एक फळ आहेत बिहारकडल्या बाजूला. हां आता बघा आपला ही जी व्हिडिओ आहे ती एक बुलाकेज म्हणून आहे, सर्व व्हिडिओ मिक्स त्याच्यावर व्हिडिओ टाकतो. हे औषधाच्या ह्याच्यावर व्हिडिओ टाकत नसतोय की आपल्याला एखाद्याला करमना गेलं टाईमपास नाही, निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, त्या माणसानं हे व्हिडिओ बघायचं बसायचं. उभा करा, उभा करा, उभा करा एक मिनिट. बघा आपल्याला इथं एक कंद गावसालेला आहे. हा घ्या मोरी गाडी घ्या पुढे. बघा मित्रांनो आपल्याला इथं एक कंद गावसालेला आहे. कंदाचा वेल बघा कसा आहे ते, ही बघा तेव्हा का ही येल आहे. आणि ह्याला इथं एक कंद आहे, असा भला मोठा लट कंद आहे.
हो का, ही कोटला कंद आहे बघा मित्रांनो, भरपूर मोठा कंद आहे. ही असा कंद आहे, कुबेर कंद आहे का काय काय कळना गेलंय. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.